श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. तुमच्याही घरामध्ये जर विवाहयोग्य मुलगा किंवा मुलगी असेल आणि त्यांचा विवाह खूप प्रयत्न करूनही किंवा खूप सेवा पारायण करूनही जमत नसेल, तुमचा मुलगा किंवा मुलगी सर्व गुण संपन्न असेल, तुमच्या घरामध्ये सगळं काही व्यवस्थित असेल, पण तरीसुद्धा तुमच्या मुलाचा किंवा मुलीचा विवाह हा जुळत नसेल, त्यांच्या विवाह जुळण्यामध्ये अनेक अडचणी निर्माण होत असतील, तर आजचा हा व्हिडिओ अशा मुलामुलींसाठी आहे की ज्यांचा विवाह हा जुळत नाहीये आणि त्यांचं लग्नाचं वय हे उलटून जात आहे, पण तरीही त्यांचं लग्न हे काही जमत नाहीये. तर तुमच्या मुलाचे किंवा मुलीचे लग्न जुळण्यासाठी त्यांच्या विवाह कार्यामध्ये ज्या काही अडचणी येत आहेत त्या सर्व अडचणी दूर होण्यासाठीच तुमच्या मुलामुलीचा विवाह हा लवकरात लवकर जुळून येण्यासाठी मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आणि हा उपाय स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये सांगितलेला आहे आणि तोच उपाय मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि हा उपाय जर तुम्ही तुलसी विवाहाच्या दिवशी केला तर यामुळे तुम्हाला 100% याचा चांगलाच परिणाम दिसेल. येणाऱ्या पुढच्या वर्षामध्ये तुमच्या मुला मुलींचे विवाह हे 100% जुळतीलच. अगदी साधा सोपा आणि विनाखर्चिक असा हा उपाय असणार आहे आणि तितकाच अनुभवसिद्ध हा उपाय आहे. ज्या घरातील विवाहयोग्य मुलामुलींचे विवाह खूप प्रयत्न करूनही जर जुळत नसतील तर त्यांनी हा उपाय उद्या कार्तिकी एकादशीपासून तुलसी विवाह हा सुरू होणार आहे आणि हा तुलसी विवाह त्रिपुरारी कार्तिकी पौर्णिमेपर्यंत म्हणजेच 5 नोव्हेंबरपर्यंत असणार आहे. 2 तारखेपासून तर 5 नोव्हेंबरपर्यंत हा तुलसी विवाह हा लावला जात असतो. तर या तुलसी विवाहाच्या दरम्यान या दिवसांमध्ये तुम्ही हा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. आणि हा उपाय कोणी करायचा, कसा करायचा, केव्हा करायचा याबद्दलचीच संपूर्ण महत्त्वाची माहिती तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि म्हणून हा महत्त्वपूर्ण उपाय जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, जरी तुमच्या घरातील मुलामुलींचे विवाह जुळलेले असतील पण तुमच्या नातेवाईकांमध्ये किंवा मित्रपरिवारामध्ये किंवा तुमच्या शेजारी पाजारी ज्या मुलामुलींचे विवाह जुळत नसतील तर त्यांनासुद्धा तुम्ही हा व्हिडिओ शेअर करून हा उपाय सांगू शकतात. म्हणजे त्यांनासुद्धा हा उपाय करता येईल आणि त्यांच्या घरामध्ये असलेल्या विवाहयोग्य मुलामुलींचा विवाह हा लवकरात लवकर जुळून येईल. आणि म्हणूनच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत कुठे स्किप न करता संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला योग्य ती माहिती या व्हिडिओमधून मिळेल. तर आता उद्या 2 नोव्हेंबरला रविवारी आहे कार्तिकी एकादशी आणि या एकादशीपासून तुलसी विवाहाला सुरुवात होत असते. कार्तिकी एकादशीलाच श्रीहरी विष्णू हे योग निद्रेतून जागे होत असतात आणि याच एकादशीला तुलसी विवाहाला प्रारंभ होतो. आणि तुलसी विवाह संपन्न झाल्यानंतरच आपल्या हिंदू धर्मामध्ये विवाहाआधी शुभकार्यांना सुरुवात होते.
आता उद्या 2 तारखेला कार्तिकी एकादशीला तुलसी विवाह हा सुरू होणार आहे आणि 5 नोव्हेंबरपर्यंत म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत तुलसी विवाह हा लावला जात असतो. 2 तारखेपासून ते 5 तारखेपर्यंत तुलसी विवाह हा घराघरांमध्ये लावला जाईल. तर 2 तारखेपासून तुलसी विवाह हा सुरू होणार आहे. तर या 2 तारखेपासून ते 5 तारखेपर्यंत तुम्हाला ज्या दिवसामध्ये हा उपाय करण्यासाठी जमेल त्या दिवशी तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर 2 तारखेपासून तर 5 तारखेपर्यंत ज्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरामध्ये तुलसी विवाह हा लावता येईल त्या दिवशी तुम्ही तुमच्या घरामध्ये तुलसी विवाह हा लावायचा आहे. याआधी जरी तुम्ही कधी तुमच्या घरामध्ये तुलसी विवाह लावला नसेल तर आता तुम्हाला यावर्षी हा तुलसी विवाह तुमच्या घरामध्ये लावायचा आहे. आणि इथून पुढे जर तुम्हाला दरवर्षी तुलसी विवाह तुमच्या घरी लावणं शक्य असेल तर तुम्ही दरवर्षी तुलसी विवाह कार्तिकी एकादशीपासून ते त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत लावू शकतात. हा विवाह तुमच्या घरामध्ये लावल्यामुळे तुम्हाला कन्यादानाचं फळ प्राप्त होत असतं आणि तसंच तुमच्या घरामध्ये मुलामुलींच्या विवाहामध्ये ज्या काही अडचणी येतात त्या सर्व दूर होतात. तुमच्या घराची भरभरून प्रगती होत असते. श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा अखंड कृपाशीर्वाद हा तुमच्या घरावर कायम राहतो आणि म्हणून आपण प्रत्येकाने आपल्या घरामध्ये तुलसी विवाह हा लावलाच पाहिजे. आपल्या घरातील बालकृष्णाच्या मूर्तीचा विष्णुरूप मानून तुळशीशी विवाह लावून देणं म्हणजेच तुळशी विवाह होय आणि हा विधी संध्याकाळी केला जात असतो. तुळशी विवाह हे एक प्रकारचं व्रतच मानलं जातं आणि यामध्ये भगवान विष्णू हे वर आणि तुळशी माता ही वधू मानली जाते आणि उसाला मामा मानलं जातं. तर तुम्ही ज्या दिवशी तुमच्या घरामध्ये तुलसी विवाह लावणार असाल तर त्या दिवशी तुम्हाला एक तुळशीचं रोप आणून कुंडीत लावायचं आहे किंवा जर तुमच्याकडे आधीच तुळस असेल, तुळशी वृंदावन असेल किंवा एखाद्या कुंडीत तुम्ही तुळशीचं रोप लावलेलं असेल तर ते वृंदावन किंवा ती तुळशीची कुंडी तुम्हाला छान सजवायची आहे आणि या तुळशीजवळ तुम्हाला सौभाग्याचे सर्व सामान ठेवायचे आहे. एक भरजरी वस्त्र ठेवायचं आहे, तसंच आवळा चिंच ठेवायची आहे, हळद कुंकू वाहून तुळशीची पूजा करायची आहे आणि तुळशीच्या मागच्या बाजूला एक अखंड ऊस उभा करून तुम्हाला ठेवायचा आहे. तुलसी विवाह लावताना ऊस हा आपल्याला लागणारच आहे, कारण ऊसाला तुलसीचा मामा म्हटलं जातं आणि म्हणूनच आपल्या घरी तुलसी विवाह लावताना आपल्याला ऊस हा लागणारच आहे. ऊसाशिवाय तुलसीचं लग्न अपूर्ण आहे, म्हणून ऊस हा आपल्याला आणून ठेवायचाच आहे. आणि यानंतर तुम्हाला श्रीकृष्ण भगवानांना पंचामृताने आंघोळ घालून पूजा करून एका ताम्हणात चौरंगावर किंवा पाटावर तुळशीच्या बाजूला ठेवायचं आहे आणि त्यानंतर दोघांना फुलं वाहून एक एक छोटा हार दोघांच्या बाजूला ठेवायचा आहे. नंतर घरातील कर्त्या व्यक्तीने श्री विष्णू भगवान आणि तुळशी मातेच्या विवाहाचे सगळे विधी पार पाडायचे आहेत आणि त्यानंतर दोघांच्या मध्ये अंतरपाट धरून अक्षदा टाकत मंगलाष्टके म्हणायची आहेत. ज्या मुलामुलींचा विवाह जुळत नाहीये तर त्यांच्या आईवडिलांनी तुलसी विवाहाचे सर्व विधी या ठिकाणी पार पाडायचे आहेत. तुलसी विवाह आपण आपल्या घरी कसा लावू शकतो याबद्दलचा माहिती देणारा व्हिडिओसुद्धा चॅनलवर आहे, तर चॅनलवर जाऊन तुम्ही तो व्हिडिओ संपूर्णपणे बघा किंवा त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर तुम्ही त्या लिंकवर जाऊन आपण आपल्या घरी तुलसी विवाह हा कसा लावायचा याबद्दलची संपूर्ण माहिती देणारा व्हिडिओ बघा आणि त्यानुसार तुम्हीसुद्धा तुमच्या घरी तुलसी विवाह हा लावा. आणि हा तुलसी विवाह आपण आपल्या घरी कसा लावावा याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये केंद्रानुसारच सांगितलेली आहे. अगदी साधी सोपी अशी पद्धत आहे आणि त्यामुळे तुम्हीसुद्धा त्या माहितीनुसार तुमच्या घरी तुलसी विवाह अगदी सहजपणे लावू शकतात आणि या व्हिडिओमध्ये सांगितलेला उपायसुद्धा तुम्ही तुमच्या घरी करू शकतात. तर श्रीहरी विष्णू आणि माता तुलसी यांच्यामध्ये अंतरपाट धरून अक्षदा टाकत मंगलाष्टकही म्हणायची आहे आणि त्यानंतर दोघांच्या बाजूला ठेवलेले हार एकमेकांना घालायचे आहेत. आणि जर तुमच्या घरामध्ये उपवर मुलगा असेल तर त्याने तुळशी मातेला हार घालायचा आहे आणि जर तुमच्या घरात उपवधू असेल म्हणजे तुमची मुलगी असेल आणि तिचा विवाह हा जर जुळवायचा असेल तर त्या मुलीने बाळकृष्णांना हार घालायचा आहे. तर अशा पद्धतीने टाळ्यांच्या आणि वाद्यांच्या गजरामध्ये हा विवाह आपण आपल्या घरी संपन्न करायचा आहे. आणि या पद्धतीने तुलसी विवाह हा संपन्न झाल्यानंतर घरातील कर्त्या पुरुषाने भगवान श्रीहरी विष्णू यांना प्रार्थना करून सांगायची आहे की हे प्रभू, आज जसा आपला विवाह सोहळा माझ्या दारी संपन्न झाला तसाच विवाह सोहळा माझ्या कुटुंबातील मुलाचा किंवा मुलीचा लवकरात लवकर संपन्न होवो ही आपल्या चरणी मी प्रार्थना करत आहे. तुमची जर विवाहयोग्य मुलगी असेल किंवा मुलगा असेल तर त्याप्रमाणे तुम्ही श्रीहरी विष्णूंना म्हणजेच बाळकृष्णांना यावेळी प्रार्थना करून सांगायचं आहे की त्यांचासुद्धा विवाह हा लवकरात लवकर जुळून यावा, त्यांचासुद्धा विवाह लवकरात लवकर संपन्न व्हावा असं आपण श्रीहरी विष्णूंना सांगायचं आहे. अशी प्रार्थना मुलाच्या किंवा मुलीच्या आई-वडिलांनी श्रीहरी विष्णूंना अगदी हात जोडून मनोभावे करायची आहे. आणि यानंतर ज्या मुलीचा किंवा मुलाचा विवाह जुळत नसेल आणि विवाह इच्छुक मुलगा असेल किंवा मुलगी असेल तर त्यांनीसुद्धा भगवान विष्णूंना आपल्या विवाहाबद्दल प्रार्थनापूर्वक साकडं श्रीहरी विष्णूंना घालायचं आहे. आणि त्यानंतर तुळशीच्या बाजूला ठेवलेल्या ऊसाला सुद्धा नमस्कार करून सांगायचं आहे की जसे आपण या विवाहामध्ये मामा म्हणून पाठीमागे उभे राहिलात तसेच आपण माझ्या विवाहाच्या वेळी माझ्या मागे उभे राहावे, हे माझे आपणास कळकळीचे सांगणे आहे. ही माझी अगदी कळकळीची प्रार्थना विनंती तुम्हाला आहे असं आपण म्हणजेच विवाहयोग्य मुलगा किंवा मुलीने त्या ऊसाला सुद्धा नमस्कार करून सांगायचं आहे. आणि अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही अगदी मनपूर्वक हा उपाय कराल, मनोभावे पूर्ण विश्वास ठेवून श्रद्धेने हा उपाय कराल तर तेव्हा तुम्हाला या उपायाचा 100% रिझल्ट हा पॉझिटिव्हच मिळेल. आणि आपण या विधीमध्ये वापरलेला ऊस हा घरामध्ये एका जागी आपल्याला जपून ठेवायचा आहे किंवा जमल्यास त्याचे आपले विवाह कार्य होईपर्यंत नित्यपूजन आपल्याला करायचं आहे. म्हणजे जोपर्यंत तुमचा विवाह हा जुळून तो संपन्न होत नाही, तुमचं विवाह कार्य होत नाही, तोपर्यंत तुम्हाला या ऊसाचं पूजन नित्यनियमानं रोज करायचं आहे.
तर अशा पद्धतीने तुम्हाला हा अतिशय प्रभावी आणि अगदी साधा सोपा उपाय करायचा आहे. आणि यासोबतच आपण आपल्या घरामध्ये स्वामी समर्थांचं अधिष्ठान हे ठेवायचं आहे आणि तसंच स्वामी महाराजांची नित्यनियमानं नित्यसेवा करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्या कुलदेवीचा आणि कुलदेवतेचा कुलाचार मानसन्मान हा सुद्धा आपल्याला नित्यनियमानं दरवर्षी करायचा आहे. जेव्हा तुम्ही या पद्धतीने स्वामी महाराजांची सेवा कराल आणि तसंच तुमच्या कुलदेवीचा कुलदेवतेचा कुलाचार हा तुमच्या घरामध्ये कराल आणि त्यासोबत हा उपाय कराल तर यामुळे तुम्ही केलेल्या या उपायाचा तुम्हाला लवकरात लवकर अनुभव येईल. तुमच्या मुलाचा किंवा मुलीचा विवाह हा लवकरात लवकर जुळून येईल. आणि जर तुमच्या घरामध्ये स्वामी महाराजांची सेवा किंवा कुलदेवतेची कुलदेवीची सेवा कुलाचार हा होत नसेल तुमच्याकडून दरवर्षी, तर मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही हा उपाय कराल तर याचं फळ हे तुम्हाला मिळेल, पण ते जरा उशिरा मिळेल. आणि म्हणूनच या उपायाचा अनुभव आपल्याला लवकर येण्यासाठी आपण आपल्या कुलदेवीचा आणि कुलदेवतेचा कुलाचार हा नेहमी करायचा आहे आणि तसंच स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवासुद्धा आपण करायची आहे, म्हणजे जेणेकरून या उपायाचा अनुभव हा आपल्याला लवकरात लवकर येईल. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या मुलामुलींचे लग्न जर खूप प्रयत्न करूनही जमत नसेल तर तुलसी विवाहाच्या या 4 ते 5 दिवसांमध्ये हा उपाय तुम्ही अगदी पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने करा. यामुळे तुम्हाला लवकरात लवकर फळ प्राप्त होईल. तुमच्या मुला मुलींच्या विवाह जुळण्यामध्ये ज्या काही अडचणी निर्माण होत असतील त्या नक्की दूर होतील आणि म्हणून तुम्ही हा उपाय नक्की करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.